सर, आज जिल्हाधिकाऱ्यालयानं नांदेड येथे निवेदन दिलेलं आहे, तर काय आपले मागणी?
दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी अनेक वेळा मोर्चे, आंदोलनं, धरणे करूनसुद्धा आमच्या दिव्यांगाला न्याय मिळत नाही. 2016ला कायदा करूनसुद्धा आज नांदेड जिल्ह्यामध्ये 8 ते 9 दिव्यांगावर नांदेड जिल्ह्यात अन्याय होत आहे. त्यामध्ये पहिल्या प्रथम नांदेडमध्ये लोहा तालुक्यामध्ये रिसनगाव येथे 60% दिव्यांग असलेल्या दिव्यांगाच्या 1965पासून त्यांच्या वाडोवल वन विभागाची जमीन त्याच्या ताब्यात असताना, त्यामध्ये जमिनीवर घर असताना आज वन विभागाच्या पथकाने त्यांचं घर हे भर पावसामध्ये ते ट्रॅक्टर लावून त्यांचं झोपडं काढलेलं आहे. त्यामध्ये कोंबड्या, शेळ्या, म्हशी, ढोरं, वासरं आणि 80 वर्षाचा वृद्ध माणूस आणि दिव्यांग आणि दिव्यांगाचं कुटुंब असताना त्यांना विनवणी करीत असताना सामाजिक त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या दिव्यांगाला ढकलून देऊन त्याला मारहाण केली. आणि याची तक्रार देण्यासाठी सहपोलीस निरीक्षक माळाकोळी या ठिकाणी गेल्यानंतरसुद्धा माळाकोळचे सहपोलीस निरीक्षक यांनी त्यांची निवेदन घेत नव्हते. त्यावेळेस दिव्यांग बांधव माझ्याकडे आल्यानंतर मी त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना फोनवर फोन विचारला की तुम्ही त्यांचं निवेदन का घेत नाही? तेव्हा त्यांना दिव्यांग कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद न करता NCची त्याची नोंद करण्यात आली. आणि दिव्यांग बांधवासाठी कलेक्टर ऑफिसला 3 वेळेस भेटूनसुद्धा कलेक्टर साहेबाला 5 तारखेला भेटून उपविभागीय अधिकारी कंधार तहसीलदारांना भेटूनसुद्धा अद्यापही या दिव्यांगाची साधी गावामध्ये जाऊन चौकशी करण्यात आलेली नाही. या झोपडी काल्यामुळं तो ताटपत्री टाकून त्या ठिकाणी बसलेला आहे. ते पाण्यामध्ये भर पाण्यामध्ये पाऊस असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक शेळ्या दगावलेल्या आहेत, कोंबड्या दगावलेल्या आहेत. आणि या दिव्यांगाचं जर अवहेलना होत असेल तर आज आम्ही कलेक्टर साहेबाला ह्यांचा प्रश्न विचारल्यानंतर कलेक्टर साहेबांना लगेच सुनावणी घेण्याचे आदेश दिलेत आणि सुनावणीमध्ये सर्व प्रश्न मांडणार आहेत कलेक्टर ऑफिसमध्ये आणि सुनावणीमध्ये जर दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई करून त्यांची आम्ही वसुली देण्याचा प्रयत्न करू आणि शेळ्यासाठी पशुसंवर्धनाचे अधिकारी घरी पाठवून त्यांना शेळ्याचं आम्ही नुकसान भरपाई देण्यासाठी आम्हाला त्याने आश्वासित केलं. आणि आम्ही त्यांना एक आश्वासन लेखी पत्र दिलं की 10 सप्टेंबरपर्यंत या दिव्यांगाच्या नांदेड जिल्ह्यामध्ये जर होत असल्या अन्यायाला तुम्ही थांबवलं नाही आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली तर 10 सप्टेंबरपासून बेमुदत स्वइच्छा मरेपर्यंत आम्हाला न्याय हक्क द्या, नसेल तर दिव्यांगांना सोयीच्या मरण्याची परवानगी मिळेपर्यंत कलेक्टरच्या दारामध्ये बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जय.